नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. aboli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता aboli आणि अंकुश मात्र सानिकाविषयी बोलत असतात. तेव्हा अंकुश तिला म्हणतो, मला तर काहीतरी वेगळंच वाटतं आहे. तेव्हा aboli म्हणते, मला असं जाणवतं आहे की जेव्हा तिने खून केला तेव्हा मात्र ती शुद्धीत नव्हती, परंतु आता नंतर तिने तिच्या आईबापाबद्दल चौकशी केली तर मला असं वाटतं आहे तेव्हा ती नक्कीच शुद्धीत आली असावी. परंतु अंकुशचं म्हणणं असतं कदाचित असंही असेल जेव्हा तिने खून केला तेव्हा मात्र ती शुद्धीत होती, परंतु जेव्हा तिला कळलं तेव्हा मात्र आता तिला प्रचंड धक्का बसला आणि आता ती शुद्धीत नाही असं होऊ शकतं. परंतु त्यावर आता दोघंही विचार करतात की नक्की काय कारण असेल आणि आता त्याच विचारामध्ये ते दोघं जण बोलत असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अंकुश मात्र अबोलीजवळ धावत येतो आणि नक्की काय झालं आहे तेव्हा aboli विचारते तर इतक्यात अंकुश सांगू लागतो, टिळक रोडवर सेम अपघात झालेला आहे, सेम तसाच खून झालेला आहे, पण तेव्हा मात्र तिथे एका पोलीस ऑफिसरचा पण खून झालेला आहे. आणि आता पुढे अंकुश सांगू लागतो, तो पोलीस ऑफिसर म्हणजे कदाचित आपला क्रिश पण असू शकतो, कारण तो तिथे ड्युटीवर होता. हे ऐकताच मात्र आता शिंदे कुटुंबावर मोठं दुःखाचं डोंगर कोसळणार असतं. तर दुसरीकडे मात्र आता नक्की ती बॉडी क्रिशचीच आहे का हे चेक करण्यासाठी aboli आणि अंकुश मात्र तिथे पोहोचलेले असतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.